नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मजेतच असाल. आज आमच्याकडे पाहुणे येणार आहेत. तुम्हाला काल जसं सांगितलंच होतं की आज आम्ही लवकर उठून लवकर लवकर, मला खूप कामं आहेत, फिश मार्केटला जायचं आहे मला आज, कारण की आज आमच्याकडे पाहुणे येणार आहेत. त्यांनी सांगितलं फिश बनवा, म्हणून आज आम्ही फिश आणायला जाणार आहोत आमच्या मालाडच्या फिश मार्केटमध्ये. तिथे तुम्ही बघा कसा फिश दाखवते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पण, काय फिश घेतली आहे काय नाही ती. आणि बघा माझी देवपूजा पण झालेली आहे. बघा आमचे स्वामी महाराज, मस्त अशी देवपूजा केलेली आहे. शिवज्ञा माझी दूध पिऊन परत झोपलेली आहे. शौर्या माझी फ्रेश होते आहे, तिला स्कूलला आज तिची पार्टी आहे ना, मग तिला खूप असं झालं आहे की मी कधी स्कूलमध्ये जाते, तर आज लवकर उठली आहे, आंघोळ बिंघोळ आता फ्रेश होते. आणि मग ती फ्रेश झाल्यावर ती दाखवेन मी तुम्हाला आज ती पार्टीसाठी कशी तयार झाली आहे ती. आणि मग तुम्हाला सांगते, दाखवते ती आज काय काय ड्रेस वेअर करणार आहे तो. ओके, आणि फिश पण दाखवते तुम्हाला मी काय आणली आहे घरी आणल्यावरती, कारण की मला वाटत नाही तिथे गर्दीत दाखवायला मिळेल तुम्हाला, पण जेवढं जर जमलंच तर मी दाखवेन तुम्हाला. ओके, मग मी घरी आम्ही सुरमई घेतलेली आहे 800 रुपयाची है ना, मस्तपैकी फ्राय करायला. आणि मस्त अशा मोठ्या मोठ्या सुरमई आहेत, 1200 बोलल्या. पापलेट पण आहेत मस्त मस्त. मुशी पण घेतलेली आहे, बाकी साफ करतायत. मुशीला सोलायला खूप मेहनत लागते, म्हणून मी इथूनच कापून घेते फिश. हा एकदम, पण अशी क्रॉस कापा फ्रायसाठी, पातळ पातळ कापा. चांगलं पातळ, अजून पातळ कापा.
आणि आमची शौर्य आहे ना, ह्या बदकांना घाबरते आहे शौर्या. बघा, आता पप्पांचा एक फटका पण खालाय चांगला असा. नुसती घाबरते, नुसती घाबरते.
सब बाद में होगा, सबका होगा.
हे लिंबू सरबत. हे बघा, मी फिश मार्केटला गेलो होतो फिश आणायला, तर सुरमई घेतलेली होती. मला मी बोललीच तर आम्ही मार्केटला जातो आहे. तर मी मार्केटवरून आले तर मला खूप लेट झालेलं होतं, म्हणून मग मी लवकर लवकर जेवणाची तयारी करायची होती मला, म्हणून मी बाकी फिश काय जास्त घेतलेली दाखवत नाही बसली. तर आता घरी मॅरिनेट करून ठेवलेलं आहे. ही सुरमई, ही मुशी आणि ही करली आहे. तर ते मी आता मॅरिनेट करून ठेवलेलं आहे. झाला असेल 15-20 मिनटं झाली आहेत. आणि हा सार देखील बनवलेला आहे फिशचाच, मस्त असा. तर ह्या मालवणी फिश रस्सा तुम्हाला जर रेसिपी बघायची असेल तर मला कमेंट करा, मी तुम्हाला दाखवेनच. ओके, तर आता मी फिश मॅरिनेट करून ठेवलेली, तर ती आता मी फ्राय करायला घेते. फ्राय करते, मग तुम्हाला दाखवते कशी फ्राय होते ती छानपैकी कुरकुरीत. करायला फिश घेतलेलं आहे. तर मी आधी कढीपत्ता तेल टाकलं आहे थोडंसं आणि थोडंसं कढीपत्ता टाकलेला आहे आणि त्याच्यावर मग मी फिश टाकते. मग कढीपत्ता टाकते कारण की त्याचा मस्त असं छान सुगंध येतो फिशला, म्हणून मी ती कढीपत्ता टाकला. तर त्याच्यावरती फिश ठेवते. हे बघा, मी आता मस्तपैकी असं रवा लावून घेतलेला आहे छान असा. हे बघा, मस्त सगळीकडनं रवा लागलेला आहे त्याला. असं फिशला ना छानपैकी रवा लागला पाहिजे असा असा सुंदरपैकी. आणि मग तो या तव्यावर टाकायचा. आणि मच्छी कधीही टाकताना गॅस फास्ट ठेवायचा थोडा, तव्यावर टाकताना नंतर थोडा कमी करायचा, नंतर मच्छी मग कडक होत नाही.
दे मम्मा, मी ठेवते.
बोलू नको. हे बघा, सगळ्या आधी मच्छ्या टाकते पटापट पटापट. आणि तवा खूप तापलेला आहे मस्त असा.
तुम्ही अशीच मच्छी करून बघा, कशी वाटते ते सांगा मला. कढीपत्ता वगैरे फोडणीमध्ये टाका, कोण कोण लसूणही टाकतं, मी लसूण नाही टाकत, म्हणजे मग शौर्य नाही खात लसूण फोडणी असं टाकल्या त्याच्यात. तिला त्याचा स्मेल, त्याला तिचा सुगंध आला ना की मग ती म्हणते लसूण लागतो लसूण, ती खात नाही. तिच्यासाठी मी फक्त कढीपत्ता टाकला की ती छान मच्छीचा असा वास, उग्रस वास येत नाही मच्छीला, छान ती फोडणी बसते. सांगा. हे बघा, मी आता मच्छी टाकून घेतलेली आहे तव्यावर, अशी मस्त अशी. हे बघा, मी दाखवते. एक साईडला पलटी करूया, थोड्या वेळात झालेली आहे एक साईडला, इथे 5 मिनिटात अशी अशी झालेली आहे सुंदर. तर अशा सगळ्या मच्छ्या मी सगळे फिश हे फ्राय करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते.
त्या खरवसावरून आठवण येते तर त्याच्याकडे बरोबर झाला असता.
शौर्य आणि तिची शिवा छोटी बहीण कशी खेळतायत दोघी जणी, किती मस्ती चालली आहे दोघींची, पण खूप मस्ती चालली आहे दोघींची.
आला आला आला.
हे अशा मस्ती करतात. काय चाललंय? ए शिवा, शौर्य नको ना त्यांना त्रास देऊ नको ना ग तिला. तिला पण ना शौर्यच लागते, दीदीच पाहिजे असते तिला पण खेळायला, मस्ती करायला. बघा आहे ना, तर झोपायचं आहे. तर बघा दोघींची किती मस्ती चाललेली आहे. आज एवढ्या दमल्या आहेत दोघी पण. शौर्या तर स्कूलची पार्टी होती, त्या पार्टीत खूप दमली आहे, तरी पण बघा ती किती मस्ती करते. बघा शिवज्ञा पण बघा कशी करते. शौर्या, स्कूलमध्ये काय काय केलंस?
डान्स केला, टिफिन खाल्लं, दिवाळी दिवाळीला सजवलं.
दिवा सजवला? कसा होता दिवा सजवला तू? छान. मग आता किती दिवस सुट्टी आहे तुला?
2020.
2020 दिवस. बापरे, मग आता तू काय करणार आहे सुट्टीमध्ये?
खेळणार.
ठीक आहे, मग आता बोला good night.
Good night, bye.
दिवसभर जास्त काही व्हिडिओ घेता आला नाही, रात्र झालेली आहे आता, तर झोपायचा टाईम झाला आहे. मला काय आज व्हिडिओ जास्त काही घेतली नाही मी, पाहुणे असल्यामुळे घरामध्ये मला व्हिडिओ काही घेता नाही आली. तर मी जे सकाळी फिश मार्केटला गेलेली तो फिश आणला ते आणि मच्छी फ्राय बनवली, तेवढंच व्हिडिओमध्ये मी आज घेतलं आहे. तर तो व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, कसा वाटला तो कमेंट करा, शेअर करा आणि पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Good night, bye bye.